चला, सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. 23 फेब्रुवारी SHIFT 1 या दिवसाच्या अंगणवाडीचा पेपर कसा होता त्या अनुषंगाने आपण सर्व प्रश्न पाहणार आहोत जे मुलींनी पाठवलेले आहेत. हे अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका चॅनल आहे. अंगणवाडी भरती, अंगणवाडी भरती असं सर्च करा, तिथे जॉईन व्हा तुम्ही. चला, इंग्रजी उतारा, इंग्रजीबद्दल पाहूया. उतारा, त्याच्यावर 3 प्रश्न होते. डिसरप्ट या शब्दाचा सिनॉनिम विचारला होता, पॅराजंबलवर प्रश्न होता, अँटोनिमवर प्रश्न होता, हॅस्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचारला होता, एक्सपांड, अँटोनिम, श्रिंक अशा कुठल्या तरी शब्दावर त्यांनी अँटोनिम सिनॉनिमवर प्रश्न होता, असं लक्षात घ्या. रॅन आउट, प्रिपोजिशन फ्रेज 4 मार्क्सचा पॅसेज होता. ॲक्च्युली 3 मार्काचाच असेल, त्यांना 4 मार्क असेल, काय सांगता येणार नाही, परंतु उतारा फिक्स आहे. आणि पॅराजंबल होता आणि ते 2 प्रश्न होते त्यावर मॉडरेट होते. आता मराठी व्याकरणाचा देखील प्रश्न कसा होता ते बघा. डोळे पांढरे होणे वाक्यप्रचारवर होतं, प्रयोग, मग त्याच्यात भावे कर्तरी प्रयोग होता. वाक्यप्रकारमध्ये काय होतं, आज्ञार्थी वाक्य तयार करायचं होतं, मिश्र वाक्य. त्यानंतर उतारावर 3 प्रश्न होते. वीज याचा समानार्थी शब्द, वीज जे आहे त्याचा समानार्थी शब्द विचारलेला होता. विधेय विस्तारवर प्रश्न होता, समानार्थी शब्द देखील होता. बारका, ब्राह्मण, तर विप्र असा काहीतरी शब्द होता आणि त्याचा समानार्थी शब्द विचारला होता, असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाजी महाराज यांच्यावर प्रश्न होता, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर प्रश्न होता. त्यानंतर मुबलक, ऑल पुस्तक, फार, रायगड, खूप, विधेय विस्तार, विधेय विस्तारवर प्रश्न होता, लक्षात घ्या. भावे कर्तरी प्रयोगावर प्रश्न होता, जे वर पण सांगितलेला आहे. मी दोन्ही तिन्ही मुलींचे प्रश्न करून एकत्र विषयामध्ये ते ॲड केलेलं आहे, ते अशा पद्धतीने मी टाईप केलेलं आहे. नंतर अंगणवाडी तांत्रिकमध्ये अंगणवाडी का सेविकाचं बद्दल प्रश्न होते असं त्यांचं म्हणणं आहे. 3-4 पात्रता असो की कार्यकाळ असो, त्यांचे कार्य काय. त्यानंतर ICDSचे कार्य उद्देश सेवा, जसं 6 आहेत, ICDSचे 6 उद्देश आहेत, जे नोट्स पण दिलेलं आहे. हे जे पिन केलेलं आहे ते त्याच्यामधले सगळे PDF वाचा. स्वाधार योजनेवर देखील प्रश्न होता असं म्हणणं आहे. त्यानंतर व्हिटॅमिन B12 जीवनसत्वावर देखील आहे, जे व्हिडिओ पण आपण तिथं अवेलेबल करून दिलेला आहे. त्यानंतर किशोरवयीन मुलींना आवश्यक असलेली कॅलरी, बालविवाह कायदा यावर प्रश्न होता, पाळणाघर योजना यावर प्रश्न होता, अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा यावर देखील प्रश्न होता. त्यानंतर गणित व बुद्धिमत्ता सोपा प्रश्न होता, परंतु वेळ खात होता असं म्हणणं आहे. म्हणजे असतील लेंदी प्रश्न असेल, लक्षात घ्या. अंकमालिका, बोट प्रवाह, गुणोत्तर, गुणोत्तर प्रमाण, नफा तोटा, अक्षरमालिका, रेल्वे, नातेसंबंध, रेल्वे, सरासरी नातेसंबंध म्हणजे नाते आणि सरासरी यावर नातेसंबंधावर होता. कोडिंग, डिकोडिंग, नफा तोटा डबल डबल जरी असलं तरी समजून घ्या तुम्ही कशा प्रकारे प्रश्न होते. त्यानंतर GK जे होतं त्यामध्ये GKमध्ये मूलभूत कर्तव्यावर प्रश्न होता, लोकसंख्येवर प्रश्न आलेला होता, बालविवाह प्रतिबंध कायदा जो ICDS हे तांत्रिकमध्ये कन्सिडर करा. राज्यातील किती इयर खालील बालकांच्या विकासासाठी कार्य करते, ठीक आहे, सोडून द्या. ही लोकसंख्या GKमध्ये कन्सिडर करा किंवा त्याला तांत्रिकमध्ये बी कन्सिडर करू शकता. जर लिंग गुणोत्तर वगैरे विचारलं असेल तर ते तांत्रिकमध्ये देखील कन्वर्ट होतं. कोकण किनारपट्टीवर प्रश्न होता. 1857चा उठाव खानदेशात कोणी सुरू केला असा प्रश्न होता. पिके म्हणजे कृषी परीक्षेत कृषी संदर्भात एक प्रश्न होता. मध्ययुगीन कालखंडातील दलालाय यांचे कार्य काय, हे ऑप्शन पाहून तुम्हाला उत्तर निवडता येतं, ते सोडून द्या. घटना दुरुस्ती मूलभूत कर्तव्यासंदर्भात, पंचायत राज संदर्भात असलेली घटना दुरुस्ती किंवा पंचायत राजवर मागच्या 2-3 परीक्षेपासून खूप प्रश्न येत आहेत, तर येणाऱ्या काळात देखील प्रश्न येतील असा अंदाज धरूया. आपल्या 49 रुपयाचा जो मेंटरशिप प्रोग्राम आहे त्यामध्ये पंचायत राजचे 100 प्लस आपण ॲड करू. पंचायत राजचा प्रश्न हा सोपा पद्धतीचा असतो, त्यामुळं सिल्ली मिस्टेक करू नका. अर्थसंकल्पावर प्रश्न, त्यानंतर 2024 मधील चालू घडामोडी. आता अर्थात चालू घडामोडी 2024चे जास्त विचारत आहेत आणि अगोदरच सांगितलं होतं की बिफोर 1 इयर, एक वर्षापर्यंतचा कुठल्याही परीक्षेला चालू घडामोडी करा. मूलभूत कर्तव्य घटना दुरुस्ती 42वी, GMD growth monitoring device हे तांत्रिकमध्ये येते. अलीगड विद्यापीठावर प्रश्न होता, पहिल्या प्रिन्सिपल. महाराष्ट्र अर्थसंकल्पावर प्रश्न होता. त्यानंतर बालविवाह कायद्यानुसार मुलीचं वय किती, तर ते ज्यावेळेस संसदेमध्ये मांडलं गेलं किंवा आता 21 वर्षे करायचं आहे, परंतु अजून त्याचं कन्वर्ट झालेलं नाही. 18 वर्षे अजूनही 18 वर्षाच्या आजच्या मुलीचं होत नाही, तर मिनिमम 18 वर्ष पाहिजे लग्न करण्यासाठी, हे लक्षात ठेवा. त्यानंतर कॉम्प्युटर प्रश्न हा हार्ड होता, एका मुलीनं म्हणलेला आहे. त्यानंतर पॉवर सेव्हिंग मोडवर सगळ्यात पॉवर सेव्हिंग मोडवर होता. सेव्ह स्लीप मोड, जास्तीत जास्त दिवस कॉम्प्युटर किती दिवस स्टँड बाय ठेवू शकता, 24 तास असं काहीतरी होता, 365 दिवस असा होता पर्याय, आता माहीत नाही. पेपर अवघड होता संगणकाचा. आजच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात अवघड काय होतं तर कॉम्प्युटर होतं. जे काही प्रश्न आले त्यावरून सांगतो आणि त्या मुलींनी जे काय म्हणले त्यावरून. व्हिटॅमिन B12 जीवनसत्वावर होता, B12. भिक्षू कायदा पाळणा घर 1848मधील मुलींच्या शिक्षणासाठी शाळा कोणी सुरू केली, समृद्धी महामार्ग किती महाराष्ट्र राज्यातील, हे मागच्या कालचे असतील काही प्रश्न बरं का, आत्ता मुलीने पाठवले ते ॲड केलेले. मॅथ नदीचा प्रवाह सरळ विरुद्ध वेग दिलेला होता. ठीक आहे, हे प्रश्न कसे आहेत हे समजून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्या अनुषंगाने तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे, बाकी काही नाही. म्हणजे आता जर समजा हे काही कालचे पण प्रश्न आहेत जे तुम्हाला सांगतोय मी. विधेयपूरक शब्द ओळखा, भावे कर्तरी, अध्याय आज्ञार्थी वाक्य, अँटोनिम, एक्सपान्स, पॅसेज, तेच तेच आहेत परंतु वेगवेगळ्या मुलींनी पाठवलेले. बेटी बचाव बेटी पढावर आहे, हुंडाबंदी कायद्यावर प्रश्न होता, पूरक पोषण आहारवर प्रश्न होता, पोषण अभियानावर प्रश्न होता. WBCसाठी व्हिटॅमिन कोणते, म्हणजे WBC का RBC, आता त्यांचं कन्फ्युजन आहे, दोन वेगवेगळे पाठवलेलं आहे, परंतु B12वर प्रश्न होता हे लक्षात घ्या. कोकणबद्दल 2 क्वेश्चन होते, लिंग गुणोत्तर, बुद्धिबळ स्पर्धा, इतिहासावर एक प्रश्न, मॅथ रिजनिंग, काळ काम विवेक, train, number series, alphabetical, blood relation, mixture and alligation, profit loss, computer hard होता, हे तुम्हाला सांगितलं आहे. त्या मुलीनं पण आपल्याला ते सांगितलेलं आहे. बस, अशा प्रकारचा पेपर स्वरूप होता. तुम्हाला हे टेलिग्राम तुम्ही आहे ना अंगणवाडी भरती टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्या ठिकाणी काही नोट्स पण आहेत, ते तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर माझा जो नंबर आहे तो 8999561313 असून त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता काही शंका असेल तर. 49 रुपयामध्ये तुम्हाला एक अंगणवाडीचे मेंटरशिप प्रोग्राम मिळेल. त्यात आज पंचायत राजचे किमान 50 ते 100 प्रश्न ॲड होतील रात्रपर्यंत. ओके, नवीन ज्यांनी जॉईन केले त्यांनी ते सोडवायचं आहे, फक्त वाचून घेतलं तरी चालेल. ओके, ठीक आहे. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.